मी गेलो शेठच्या जवळ पैसे मागा. आला लगे कॉलरला लगेच त्यांनी मला धरला असा करून. इकडं मग चावणी त्यांनी मारले. तर मला पण राग आला, तर त्याचे पण दोन तीन ठोक मारले मेहन पण. माझं नाव प्रदीप घाटाल, राहायला धरमपूर, काम करा उरस्यात किशोर पाटीलचे. यांनी मला वीट टाकेल होती खात्यावर. पैसा आमचं निघालं ते दिलं ते सेटनी. जा पाया बांधा, आजूक तुम्हाला घर बांधा पैसे देन. फोन केला, त्यांनी पैसा आम्हाला दिलं नाही. पैसे नाही सांग देवत. यांनी वक्तार आमचा आम्हाला फसवला. पाणीच्या टायमात दुसऱ्या वर्षी बिसेकड पैसे काढलं न घर बांधलं न बाकी होती विटाची ती आम्हाला यांनी फसवून ना वाहरलं. कामाला आलं फसवून काम करा. आणि गेलो मी सेटकडे पैसे मागा, सगळ्यांना दिलं 500 500. नाही मी माझी तब्येत नाही बरोबर, तर मी 2 दिवस लागेल नाही, तर मी सेठ म्हणून पैसे दे ना. तुसा बीमार ना बीमार सांग पडत सांग, काम नाही सांग करस काय नाही. अरे मी तब्येत बरोबर नाही तर मी नाही लागेल असा मी सांगला. त्यांनी लगेच मला आता कॉलरला धरला ना लगेच चावणीत मारला इकडं. तर मी नंतर दोन तीन ठोक मारलं. तुझी शाला ऐकाय सांग कुठायची सांग काय, असं मला त्यांनी सांगला. मला लगेच त्यांनी केस केली. लगेच <coughs> यांनी दुसऱ्या दिवशी मला नेलं पोलीस स्टेशनला. मी जबाब दिला का माझी चुकी आहे नाही, मला त्यांनी मारलं तर मी त्याचे दोन तीन ठोक मारलं पैशाशी, असा मी याला सांगला. मला इकडं घरा पण मारलं ना तिकडं पण मारलं, पोलीस स्टेशनला पण हातावर पट्याचं मारलं.